हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या होळकरनगर वसाहतीत किरकोळ कारणावरून गैरसमज होऊन दोन गटात तुंबळ हाणामारी झाली, तर यावेळी झालेल्या जोरदार दगडफेकीत पाच जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणाशी काहीही संबंध नसलेला एक तरुण पत्नीबरोबर त्या परिसरात खाण्यासाठी गेला होता. त्याचवेळी दगडफेकीत त्याच्या कपाळावर दगड लागून तो गंभीर जखमी झाला. या प्रकरणी आठ जणांवर हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना मंगळवारी रात्री साडे दहा वाजता अपेक्षा कॉलनी इथं घडली असून या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या होळकरनगर वसाहतीत किरकोळ कारणावरून शिंगाडे आणि मुधाळे या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. संभाजी मानेनगर झोपडपट्टी इथल्या तेजस शिंगाडे याच्या मामाच्या मुलाची किरकोळ कारणावरून एका तरुणाशी वादावादी झाली होती. तो वाद मिटवण्यासाठी गेलेल्या संभाजी मुधाळे यांना तेजस शिंगाडे यानं धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तेजस शिंगाडे यानं मोठा जमाव करून संभाजी मुधाळे यांच्या घरासमोर उभे राहिलेल्या तेजस मुधाळे, धनाजी सूर्याप्पा भाणसे, सागर यशवंत मुधाळे यांच्यावर लोखंडी रॉड, काठी यासह अन्य हत्यारांनी जोरदार हल्ला चढवला. त्यामध्ये तिघे गंभीर जखमी झाले. तर मुधाळे यांच्या गटाकडून झालेल्या प्रतिहल्ल्यात तेजस शिंगाडे देखील गंभीर जखमी झालाय. दरम्यान दोन्ही गट अपेक्षा कॉर्नर इथं पुन्हा आमने सामने आले. त्यानंतर दोघांनी एकमेकांवर तुफान दगडफेक सुरू केली. मात्र या दगडफेकीचा फटका एका निष्पाप तरुणाला बसला. कॅफे हाऊसमध्ये पत्नीला घेऊन आईस्क्रीम खायला गेलेल्या शुभम प्रकाश ऐनापुरे यांच्या कपाळावर दगड लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. या सर्वांना Kolhapur आतील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान पोलीस कर्मचारी प्रकाश बावडेकर यांच्या फिर्यादीवरून धनाजी सूर्याप्पा भाणसे, सागर यशवंत मुधाळे, तेजस संभाजी मुधाळे, ऋषिकेश शिंगाडे, तेजस शिंगाडे यांच्यासह आठ जणांवर हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे होळकर नगर, संभाजी मानेनगर झोपडपट्टी, खेमलापुरे नगरसह परिसरात रात्रभर तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यामुळे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.